सेंट्रिंग प्लेटांसह चार लाखांचा मुद्देमाल हस्तगत, दोन आरोपी ताब्यात, गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. चोरीच्या सेंट्रिंग प्लेटांसह गुन्ह्यात वापरलेल्या वाहनांसह एकूण चार लाख सत्याहत्तर हजार रुपयांच्या मुद्देमालासह दोन आरोपींना गुन्हे शाखा युनिट दोनने ताब्यात घेतले आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दाखल गुन्ह्यांचा समांतर तपास करत असताना पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे यांना राहुल दीपक पवार, श्याम श्रावण बडा हे चोरी केलेल्या सेंट्रिंग प्लेटा ह्या पिकअप गाडी व रिक्षामध्ये घेऊन आम्रपाली झोपडपट्टी कॅनल रोड लगत असलेल्या एम एस स्क्रॅप या भंगार दुकानात विक्री करण्याकरिता आले असल्याबाबतची गुप्त माहिती मिळाली. गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, विशाल पाटील, चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, महेश खांडबहाले आदींनी सापळा कारवाई करून चोरीस गेलेल्या सेंट्रिंग प्लेटांसह पिकअप गाडी व रिक्षा असा एकूण चार लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपींना नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.